नमस्कार, आपण पाहत आहोत न्यूय प्रतीक, सत्य आणि परिवर्तनाची नवी दिशा.
मी ॲडव्होकेट खिल्लारे, हायकोर्ट, छत्रपती संभाजीनगर. आजच्या या निमित्ताने मी आपल्याला आणि सर्व आंबेडकरी संघटना, त्याचबरोबर या देशातल्या विविध संघटना असतील, त्या सर्व संघटना आणि लोकप्रतिनिधी यांना सर्वांना एक आव्हान असं करू इच्छितो की या देशामध्ये दिवसेंदिवस जातीयवाद मोठ्या प्रमाणात फैलावत चाललेला आहे. हा जातीयवाद मनुस्मृतीतून आलेला आहे, कारण इथे धर्म आणि धर्माच्या नावावर जाती जातीमध्ये विघटनवाद निर्माण करायचा, जाती जातीच्या माध्यमातून, धर्माधर्माच्या माध्यमातून मनुस्मृतीचं राज्य कसं येईल असा प्रयत्न RSS आणि BJPवाली मंडळी करत आहे. आम्हाला एवढं मोठं जगात जागतिक, ज्याला आपण सर्वश्रेष्ठ असं संविधान म्हणतो, भारतीय संविधान, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जगाने मान्य केलं. जगातल्या सर्व जेवढे काही लोक आहेत, जेवढे काही पंतप्रधान, राष्ट्रपती वगैरे आहेत, त्या सगळ्यांनी आज आदर्शवत कोणतं जर घटना असेल तर ती या देशाची आहे. हा देश कशावर चालला आहे? हा देश चाललेला आहे we the people of India, आम्ही सर्व भारताचे लोक. आज 145 कोटी लोक आहेत या देशामध्ये बांधवांनो. काय दिलं? We the people of India having solemnly resolved to constitute India. आम्ही सर्वजण या देशाचे देशभक्त आहोत नव्हे, तर या देशाची प्रगती करण्यासाठी आम्हाला हे कॉन्स्टिट्यूशन दिलेलं आहे. आणि हेच कॉन्स्टिट्यूशन त्यांना, ही भारतीय राज्यघटना त्यांना नको आहे, त्यांना धार्मिक वाद निर्माण करायचा. Solemnly resolved to constitute India into sovereign, social, secular, democratic आणि रिपब्लिक. आम्हाला या देशामध्ये लोकशाही निर्माण करायची. कशासाठी, कोणासाठी? फॉर जस्टिस. कोणासाठी द्यायचं आहे? Social, economical and political. आमचा सामाजिक न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिकदृष्ट्या आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि पॉलिटिकली आम्हाला न्याय मिळाला. Not only that, हो, एक एक कोहिनूर हिरा या शब्दाचा बाबासाहेबांनी आम्हाला सर्वांना दिलेला आहे, पण यांना, या RSS वासी जातीवादी लोकांना त्याचं काही नाही. लिबर्टी दिली. आज तुम्ही आम्ही सर्वजण लोक या ठिकाणी येतोय, आम्हाला अधिकार दिले. कोणते अधिकार दिले? आम्हाला लिबर्टी दिली, लिबर्टी ऑफ एक्सप्रेशन, आम्ही आमचे विचार व्यक्त करू शकतो. लिबर्टी ऑफ थॉट, आम्ही आमचे विचार, not only that, नुसते विचार व्यक्त करू शकत नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे. कोणतं स्वातंत्र्य? Expression, thought, belief and not only that, worship. तुम्ही आपापल्या धर्माची, आपापल्या धर्माप्रमाणे तुम्ही पूजा अर्चा करू शकता. एवढं मोठं स्वातंत्र्य. कुठला हिंदू, कुठला मुसलमान आणि कुठला, अहो आम्ही एक आहोत. माणुसकी आमचा धर्म आहे, माणुसकी आमचा धर्म आहे आणि माणुसकी या धर्माप्रमाणे सर्वांनी प्रगती करा. काय दिले पुढे?
पुढे काय दिलंय? पुढे हे दिलंय इक्वॅलिटी. अहो, या देशातला प्रत्येक माणूस हा उपाशी राहता कामा नये. हा या देशातला प्रत्येक माणसाला रोजगारी पाहिजे. ती रोजगारी कोणत्या माध्यमातून? तर equality, equality to promote the promotion and opportunity of all. सर्वांना संधी, समान संधी. कशाची? रोजगाराची. या सर्व संधी आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्याचं हे त्यांना नको आहे. समानता नको आहे बीजेपीला, समानता नको आहे बीजेपीला. आणि not only that, त्यांना इक्वॅलिटी, आपण त्याच्या हा खालचा ट्रोडन जो वर्ग आहे, दलित आहे, मुस्लिम आहे, बहुजन वर्ग आहे, हा त्यांना समानतेच्या पातळीवर नको आहे. त्यांना ही समानता नको आहे आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि एवढंच नाही तर या देशाप्रती आम्ही कसे कटिबद्ध आहोत, या देशाप्रती आम्हाला काय करायचं? We have given the dignity. आमच्या प्रत्येकाचा स्वाभिमान हा कायम राहिला पाहिजे. आमच्या प्रत्येकाला जी काही प्रत्येकाच्या बाबतीत संहिता आहे, आचारसंहिता, ही बाबासाहेबांनी डिग्निटी या माध्यमातून प्रत्येकाचं विचार स्वातंत्र्याबरोबर आम्हाला दिलेले आहे. यस, आम्ही तुमचा सगळ्यांचा अत्यंत आदर भावानं स्वीकार करतो या देशातल्या सगळ्यांचा. Not only that, integrity दिली. या देशावर परकीयांनी आक्रमण करता कामा नये, या देशावर कोणत्याही धर्माने आक्रमण करता नाही, म्हणून आम्हाला इंटिग्रिटी दिली. And to abide and enact this legislation which is given on 26/1949. बांधवांनो, अरे बापरे, एवढं मोठं एक एक हिऱ्यासारखा शब्द या बाबासाहेबांनी माझ्या या संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि हा RSSचा बांडगुळ विषारी जंतू हा या देशातला प्रत्येक धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतो. कालची जी घटना झाली, कालची जी घटना झाली या आमच्या दोन मुलांना, त्यांनी आम्ही ज्या वेळेला तिथे गेलो की तुम्हाला हे करता येणार नाही, तुम्ही अगेन्स्ट आहात, लोकशाहीच्या अगेन्स्टमध्ये आहात, कार्यकर्ता आहात, तुम्ही कशासाठी कशासाठी हे तिथे बसले आहात? त्याच्यापैकी माझे बंधू हे यांनी तिथे जाऊन अपोज केला. हा लोकशाहीचा अपोज होता, हा काही कुठल्या बीजेपी किंवा कशाचा नव्हता. आज आम्ही जरी गेलो तर आम्हाला तो अधिकार नाहीये. करा ना तुम्ही, आहे तुम्हाला स्वातंत्र्य, पण तिथे नाही. शैक्षणिक संस्थामध्ये तुम्हाला हे स्वातंत्र्य नाही दिलेलं. तुम्ही आपल्याच एका धर्माचा प्रचार करायचा हे स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं नाही आहे. तुम्हाला लिमिटेशन्स आहेत, लिमिटेशन्स आहेत. तुम्ही तिथे करून तुम्हाला काय वाटतं की आमचं स्वराज्य आहे, आमचाच अधिकार आहे, आमचा मुख्यमंत्री आहे, आमचा प्रधानमंत्री आहे, आमचा, आम्ही काही करू शकतो? नाही. You are given the limitation. आणि म्हणून हे जे गुन्हे दाखल केलेले आहेत, हे गुन्हे इलिगल आहेत. RSSची संघटना आजही रजिस्टर नाही आहे. RSSची संघटना ही कम्प्लिटली विषारी जंतूंनी भरलेली आहे. आणि फक्त हे दोन लोक, हे दोन लोक, प्रधानमंत्री आणि गृहमंत्री, देश विकायला निघालेले आहेत. आणि दोन हा संपूर्ण सत्ता ही दोन लोकांच्या हातामध्ये द्यायची आहे. ही दोन लोकांच्या हातामध्ये देण्यासाठी हे सगळं प्रकार चाललेलं आहे. आता लवकरच महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या या निवडणुका येत आहेत आणि धर्मा धर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे गुन्हे नोंदवलेले आहेत, परंतु ते गुन्हे साबित होणारे नाहीत. संपूर्ण जनता यांच्या पाठीमागे आहे. बुद्धिस्ट आंबेडकरवादी सगळी संघटना यांच्या पाठीमागे आहे. यांना जर काही झालं तर आम्ही वकील काय कामाचे आहोत?
पुढचं पाऊल तुमचं काय राहणार आहे? पुढचं पाऊल काय राहणार यांच्यावरील गुन्हे दाखल
यांच्यावर गुन्हे जर रद्द केले नाहीत, यांच्यावर गुन्हे जर रद्द केले नाहीत तर आम्ही सर्वच्या सर्व मंडळी आमच्यावरही गुन्हे दाखल करून घ्या ना.
मागे घेतले.
आम्ही जातो ना जेलमध्ये आणि बघू. आहे संविधान आमचं, आहे संविधानाच्या कोणत्या ऍक्टप्रमाणे तुम्ही गुन्हे दाखल केले, कोणत्या अधिकाराने, कोणत्या कलमानं तुम्ही हे गुन्हे दाखल केले? ते कलम जे लावलेले आहेत ते सगळेचे सगळे बोगस आहेत, खोटे आहेत आणि निरर्थक आहेत, हे आम्ही एस्टॅब्लिश करू.
चालेल, धन्यवाद.